नमस्कार मित्रांनो, छोट्या पडद्यावर येत्या काही दिवसात नवनवीन मालिका प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहेत. स्टार प्रवाह वाहिनीने काही दिवसांपूर्वी समृद्धी केळकरच्या नव्या मालिकेची घोषणा केली. या सिरियलचं नाव आहे हळद रुसली कुंकू हसलं. ही मालिका स्टार प्रवाह वाहिनीवर दुपारच्या सत्रात प्रसारित केली जाणार आहे. समृद्धी केळकर आणि अभिषेक रहाळकर यांच्या प्रमुख भूमिका असलेली हळद रुसली कुंकू हसलं ही मालिका 7 जुलैपासून दुपारी 1 वाजता प्रसारित केली जाईल. याच वेळेला सध्या प्रेमाची गोष्ट ही मालिका प्रक्षेपित केली जाते. त्यामुळे समृद्धीची नवीन मालिका सुरू झाल्यावर प्रेमाची गोष्ट ही मालिका सर्वांचा निरोप घेणार आहे. जवळपास 2 वर्षांनी ही मालिका सर्वांचा निरोप घेणार आहे. तेजश्री प्रधानने एक्झिट घेतल्यावर मुक्ता कोळीच्या प्रमुख भूमिकेसाठी सिरियलमध्ये अभिनेत्री स्वरदा ठिंगळेची वर्णी लागली होती. दरम्यान समृद्धीची मालिका 7 जुलैपासून सुरू होणार असल्याने प्रेमाची गोष्ट मालिकेचा शेवटचा भाग 5 किंवा 6 जुलैला प्रसारित होण्याची दाट शक्यता आहे. आता प्रेमाची गोष्टचा शेवट कसा होईल याची उत्सुकता प्रेक्षकांच्या मनात निर्माण झाली आहे.